सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावरती हा व्हिडिओ मी आता करते. कारण कसं असतं माहिती आहे का, आपलं जे आयुष्य आहे ते पूर्ण बघा कर्म, भोग, दुःख, सुख ह्या सगळ्या गोष्टींनी व्यापलेलं आहे. पण ह्या कलियुगात पण, ह्या दुःखात पण आपल्याला सुख शोधायचं आहे किंवा आपल्या ह्या सुखामधून काहीतरी चांगला हवा आहे म्हणून आपण देवाच्या चरणाशी असतो. तर बघा, ज्याच्याकडे आहे तो पण असमाधानी आहे, ज्याच्याकडे नाही तो पण असमाधानी आहे. म्हणजे ह्या जगामध्ये असं कोणताच माणूस किंवा कोणताच प्राणी ह्या जगामध्ये सुखी नाही आहे. कारण बघा, ज्याच्याकडे घर आहे वन बी एच के त्याला टू बी एच के पाहिजे, ज्याला टू बी एच के त्याला थ्री बी एच के पाहिजे, आणि ज्याच्याकडे सगळं काय आहे त्याला रो हाऊस पाहिजे. म्हणजे आपल्या अपेक्षा, आपल्या इच्छा दिवसेंदिवस वाढत जातात. पण मी तुम्हाला एकच सांगेल, कारण तुम्ही बघताय मला भेटायला स्वामींच्या दर्शनासाठी, कारण माझं स्वामी मूर्ती आर्ट किंवा स्वामींची सेवा ही मी माझ्या घरातून केली आहे. आज बघा दुरून दुरून ताई का भेटायला येत आहे त्याचं पण खूप कारण आहे बरं का. कारण बऱ्याच जणांनी बघा एवढ्या दिवस माझ्या शॉपला व्हिजिट अजिबात नव्हती, कारण ऑनलाईन होतं, मी घरातून सगळ्या गोष्टी करत होते. पण मला आज एका गोष्टीचा खूप आनंद होतोय की माझी सेवा बघून भरपूर ताईंनी, भरपूर दादांनी सेवा केली आणि आज त्यांचं चांगलं झालंय. निमित्त मात्र मी आहे आणि प्रत्येकाला बघा त्यांच्या सेवेनुसार, त्यांच्या कर्मानुसार स्वामींनी फळ दिलं. पण आज बघा इतक्या दुरून, जसं की बघा तमिळनाडूवरून ताई इथंपर्यंत आले. आता काही निगेटिव्ह लोक असतात, ते म्हणतात की फक्त सेवा करूनच पैसा येतो का, फक्त सेवा करूनच चांगलं होतं का? तर कसं असतं माहिती आहे का, तुम्ही खूप काही कमवताय पण तुम्ही पण अनुभव घेतला असेल की आपल्या प्रत्येकामध्ये अडचण येते, प्रत्येक आपल्या कामामध्ये अडथळे येते किंवा आपलं काम मार्गी लागत नाहीये. तुमच्या पैशाला, तुमचा पैसा एकतरी चांगल्या मार्गी आला, आला पाहिजे, तुमचा पैसा स्वतःचा कष्टाचा असावा आणि ते कष्ट सुद्धा तुमचे प्रामाणिक असावा, तर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होते आणि टिकते. पण काही कारणास्तव बघा आपण खूप चांगलं कर्म करतोय, आपण खूप पैसे कमवतोय, पण बघा अनावश्यक खर्च हा हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये काही ना काही होतं आणि तो पैसा जो आहे तो आलेल्या वाटे निघून जातो. असं कोणाकोणासोबत होतं कमेंट करून नक्की सांगा. तर बघा कसं असतं माहिती का, भरपूर लोक आज जळतात, कारण सर्वांना दिसतंय की आज शीतलताईकडे एवढं दुरून लोक येतात. जसं की बघा तमिळनाडूवरून सुद्धा भरपूर एक ताई आल्या, त्यांनी मला बघा एवढी छान साडी आणली, माझा म्हणजे मानपान केला, ओटी भरली. का तर ताईंनी कुंचन सेवा तमिळनाडूमध्ये बघा ऑनलाईन आपल्याकडून घेतली आणि त्या सेवेचं बघा त्याची मी लिंक खाली देते, तुम्ही नक्की बघा ताईंचा अनुभव. तर त्या सेवेतून बघा ताईंचं चांगलं झालंय, म्हणजे ताईंची कामं मार्गी लागले आणि ताईंची खूप प्रगती झाली, म्हणून ताई इथंपर्यंत आल्या मला भेटाय धन्यवाद करण्यासाठी. मी काही देव नाहीये, पण निमित्त मात्र मी आहे. माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी चांगलं मार्गदर्शन प्रत्येकाला करण्याचा नेहमीच प्रयत्न करते. आता बघा भर भरपूर ताईला कसं होतंय माहिती आहे तुम्हाला, सिग्नल सुटला की एकदम गाड्या कशा सुटतात तसं सगळ्यांचं झालंय. गेल्या दोन वर्षापासून सर्वांनी वाट बघितली की शीतल ताईला मला कधी भेटता येईल, मला स्वामींचं कधी ताईंच्या घरच्या दर्शन मिळेल, असं भरपूर त्यांनी वेट केला आणि सिग्नल तसं तुटलंय. जसं की आपण शॉप ऑनलाईनचं ऑफलाईन केल्यामुळं भरपूर दुरून दुरून ताई येतात, फक्त पूजा साहित्य खरेदी करायलाच येत नाहीत बरं का. मला भेटायचं असतं, स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं आणि काही ना काहीतरी त्यांना चांगले अनुभव आल्याशिवाय ते इथपर्यंत आलेलं नसतं. कारण कसं असतं, शेवटी विश्वास, श्रद्धा आणि तुमचा भाव खूप महत्त्वाचा असतो बरं का. भक्ती करताय तर विश्वास ठेवणं खूप गरजेचं असतं. कारण कसं असतं, विश्वास आणि अंधश्रद्धा ह्या दोन्ही गोष्टी पूर्णपणे वेगळ्या असतात. पण स्वामी कलियुगामध्ये साक्षात जिवंत आहेत बरं का. कारण प्रत्येक पौर्णिमा अक्कलकोटची कधी चुकत नाही माझी. आणि जेव्हा जेव्हा मी स्वामींच्या दर्शनाला जाते तेव्हा तेव्हा मला काही ना काहीतरी स्वामी साक्षात्कार किंवा दर्शन हे नक्की देतात. तर त्याचे अनुभव सुद्धा मी लवकरच तुम्हाला शेअर करणार आहे. पण बघा, जसं की तुम्ही सेवा करताय, तुम्ही भक्ती करताय, पूजा करताय, तुम्ही नामस्मरण करताय, तर ही तुमची खूप मोठी पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता आहे. बऱ्याच ताई शॉपला आल्या की ताई लग्नाला खूप वर्ष झाली, बाळ होत नाहीये आणि आम्ही काही करावं. तर बघा, मी काही डॉक्टर नाहीये, पण जिथं सायन्स थांबतो तिथं अध्यात्म चालू होतो. आता बघा, तेव्हाची मम्मी आपल्या शॉपला आल्या बघा, ताई आपल्या शॉपला आल्या आणि दमयंती यादव असं नाव आहे त्यांना सुद्धा बघा, तो देवांश पंधरा वर्षांनी झालाय बरं का. तो पण स्वामी सेवेचा प्रसाद आहे. आणि बऱ्याचशाच ताई अशा मला येतात सांगाय की ताई आम्हाला बाळ स्वामी सेवेतून झालंय, ताई मी स्वामींचं तारक मंत्र म्हटलं, स्वामींचं अखंड नामस्मरण केलं, तर बघा नित्यसेवेमध्ये मी स्वामींचे तीन अध्याय वाचते, गुरुचरित्र पारायण केलं. तर बघा, ह्या प्रत्येक गोष्टी ह्या तुमच्या सर्वांच्या सेवेतूनच तुम्हाला मिळतात, माझं किंवा कोणाचं काहीच नसतं. आता बघा, ही कुंचन सेवा जी आहे ती माता लक्ष्मीची सेवा आहे बरं का. आणि ज्यांना अनुभव आला त्या ताई कमेंट सुद्धा मला करतील. विनंती आहे, प्रत्येकाची कमेंट ही खूप महत्त्वाची आहे ज्यांना अनुभव आला. कारण कसं आहे, निमित्त मात्र मी आहे. ज्या घरामध्ये बघा चोवीस तास किंवा ज्या घरामध्ये बघा सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा आणि माता लक्ष्मीची गुलाब अगरबत्ती किंवा कोणती सुगंधी अगरबत्ती या घरात लागते आणि माता लक्ष्मीचं अखंड नामस्मरण नामजाप ज्या घरामध्ये होतो त्या घरामध्ये कधीच आर्थिक अडचण येत नाही, असा आजपर्यंत माझा अनुभव आहे. आणि कुंचन सेवेतला बघा जो काही तांदूळ आहे तो तांदळाचा भात किंवा खीर करून घरामध्ये सगळ्यांनी नैवेद्य घेतल्याने कॅन्सर सारखा सुद्धा रोग बऱ्याच जणांचा बरा झालाय. कारण कसं आहे, तुम्ही सकाळी बघितलं असेल इतका शॉपमध्ये गोंधळ असतो, सगळे आलेले असतात आणि प्रत्येकाचा अनुभव घेण्यासाठी तेवढा वेळ पण असावा लागतो. आणि प्रत्येकाला पूजा साहित्य घ्यायचं असते, कोणाला अगरबत्ती, कोणाला तुपाचे दिवे, कोणाला देवीदेवताच्या मूर्त्या, हे सगळं बघण्यामध्ये सगळे बिझी असतात. त्यामुळे बघा अनुभव कधी रेकॉर्ड करता येत नाही, पण लवकरच तो सुद्धा व्हिडिओ तुमच्या तुमच्यासोबत शेअर केला जाईल अनुभवाचे. तर बघा, स्वामी सेवेत जरी मी असले तरी आजपर्यंत बघा स्वामी सेवेतून माझं एक लाख त्रेचाळीस हजार सबस्क्रायबर्सची माझी फॅमिली आहे. हे यूट्यूब बटन बघा, यूट्यूबने मला अवॉर्ड सुद्धा दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये बघा सातत्य, तुमचा डेडिकेशन आणि तुमचा प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा असतोय. आणि बघा एवढं काम केलं त्याच्यावरती आणि एक आज चांगल्या प्रकारे बघा तुम्ही सर्वजण बघताय. कारण कसं असतं, एखादी गोष्ट तुमच्या तुमच्यासोबत शेअर करणं, तुमच्यासोबत प्रेझेंटेशन देणं हे तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नसतं. कारण त्याच्या पाठीमागे बघा भरपूरसा अभ्यास असतो. किंवा तुम्हाला माहिती आहे का, भरपूरसे जण म्हणतात की ताई तू प्लॅनिंग करून व्हिडिओ करत जा किंवा तू असं वेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ करत जा, तू एक डिस्क्रिप्शन लिही. तर मला डिस्क्रिप्शनची गरज नाही आहे. कारण कसं आहे, माझं माझी कनेक्टिव्हिटी सर्वात चांगली कोणासोबत आहे? तुमच्यासोबत आहे, कारण मी मनातून तुमच्यासोबत कनेक्ट आहे. त्यामुळे बघा मी जे बोलेल आणि जी सेवा देईल ते प्रत्येकजण करते, त्याला काही ना काहीतरी चांगला अनुभव येतो. कारण कसं आहे, मी तुमच्यासोबत कनेक्ट आहे आणि तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट आहात, त्यामुळे बघा आपण एकमेकासोबत जोडलो गेलोय. त्यामुळे ह्या सेवेचे तुम्हाला खूप चांगले अनुभव, चांगले रिझल्ट येतात. जसे की बघा मी धनलक्ष्मी कुंचन सेवा जरी मी शॉपवरती नसेल तरी बघा मी विधिवत ते पूजा करून ठेवलं असतात. प्रत्येक ब्रासलेट किंवा प्रत्येक स्टोनचं एक विशिष्ट महत्व आहे, विशिष्ट आपल्या शरीराच्या बघा सेवन चक्रावरती प्रत्येक प्रकारचं स्टोन किंवा ब्रासलेट काम करतं. ते नॅचरल स्टोन आहे, अगदी जमिनीमधनं आलेला असतो. तर बघा व्यसनमुक्ती भरपूर ताईंनी आपल्याला ब्रासलेट घेतलं, जे की प्रत्येकाला ऍक्टिव्हेट करून दिलं आणि त्याचा चांगला रिझल्ट, अगदी मुळापासून दारू बंद झाली. मला एका गोष्टीचा खूप चांगला म्हणजे काय माहिती स्वतःला खूप चांगलं फील होतं की अरे आज दोन वर्ष झाले भरपूर ताई माझ्यासोबत जोडल्या गेल्यात आणि भरपूर ताईंनी छोटी मोठी का नाही मी सेवा सांगितलं त्यांनी केली आणि त्या सेवेचं त्यांना फळ मिळालं. म्हणजे आजपर्यंत बघा स्वामींचे भरपूरचे सेवेकरी माझ्यामुळे घडले असं मी म्हणणार नाही, निमित्त मात्र मी आहे, पण रोज मला बघतात, रोज माझी मंत्रपुष्पांजली बघतात आणि स्वामी प्रत्येकाला फुलं देतात बरं का, कोणाला देत नाही असं नाही. तुम्ही मनापासून बघा स्वामींची भक्ती करा. असं कोणाकोणासोबत होतं की स्वामींची छान पूजा केली की शेवटी स्वामींना हात जोडले की अगदी स्वामी अलगद फुल देतात. कसं तुमची माझी श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि स्वामींना माहिती मला काय पाहिजे, कारण एकच आपल्याला ते समाधान हवं असतं. कारण बघा आज माझ्यापर्यंत बघा खूप कोल्हापूर, कराड, नाशिक, नागपूर, अगदी बघा विदर्भ, तमिळनाडू, केरळपासून ताई दादा येत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, पैसा म्हणजे सर्वस्व नाहीये, पैसा म्हणजे सुख नाहीये. कारण आज बघा ज्यांच्याकडे कोट्याधीश आहेत पण त्यांचा कोणता तर कोणता आजार आहे. आज त्यांची घरं बघा जवळपास दोन दोन कोटीचे बंगले आहेत, पण त्या देव त्या त्यांच्या घरामध्ये देवघरामध्ये धूळ पडली, अगदी दिवा सुद्धा लावणं होत नाही. म्हणजे बघा आपली जरी झोपडी असेल तर त्याच्यामध्ये बघा देव सेवा स्वीकारतो, हे खूप मोठं आपलं भाग्य आहे. त्यामुळे बघा कधी बघा भगवंत असं नाही की मोठ्याच घरात देवाची सेवा होते. बऱ्याच जण म्हणतात की आम्ही आम्हाला घर दिलं तर आम्ही स्वामींची सेवा करू, असं काही नाही. जिथं तुम्ही असाल तिथून तुम्ही स्वामींची सेवा नक्की करा. आता बघा एक ताई आपल्याला बघा आठ दिवसापूर्वी आपल्या शॉपला व्हिजिट द्यायला आलत्या. ताईंनी बघा स्वामींची मूर्ती आपल्याला घेतली. आधी त्यांच्याकडे छोटी मूर्ती होती, पण ताई आपले व्हिडिओ बघू बघू बघून खूप सेवा ताई छान करायला लागल्या. ताईंनी बघा स्वामींसाठी छान देवघर बनवलं. म्हणजे श्रद्धेचा भाग आहे बरं का. आपण स्वतःसाठी सोनं करतो, नाणं करतो, साडी घेतो, दागिने करतो, मग माणसाचा तिथं हव्यास कुठं जातो? म्हणजे देवाची भक्ती केली की अंधश्रद्धा, आणि स्वतःवरती खूप खर्च केला तर तो स्वतःसाठी. मग जर ज्याच्यातून समाधान मिळतंय ज्यांना, त्यांचं श्रद्धास्थान आहे तिथं ते सेवा करतात आणि त्यांच्यामुळे त्यांचं चांगलं होतंय, कल्याण होतंय, पॉझिटिव्हिटी मिळते. ही काही वाईट गोष्ट आहे का? कारण हे कलियुगामध्ये बघा खूप काही चांगलं वाईट गोष्टी घडतायत, नंतर त्या वाईट गोष्टी घडण्यापेक्षा, ऐकण्यापेक्षा, बघण्यापेक्षा, करण्यापेक्षा काहीतरी आपण चांगलं करतोय. आणि बघा अध्यात्म म्हणजे चांगले संस्कार. जो माणूस आध्यात्मिक आहे, जो माणूस बघा चांगलं सेवा करतोय, कर्म करतोय, स्वामींची सेवा करतोय, तो कधी दुसऱ्याचं वाईट करण्याबद्दल विचार सुद्धा करत नाही.
मी तर स्वामींना प्रार्थना करते की माझ्या दुश्मनाला पण स्वामी सुखी ठेवा, कारण कधीच कोणाचं वाईट केलं नाही आपलं कधीच चांगलं होत नाही. वाईट कर्माची फळं ही नेहमी वाईटच मिळतात, हे सुद्धा एक नियम आहे सृष्टीचा बरं का. जे तुम्ही पेराल तेच उगवतं. तर बघा ताईने अगदी बघा म्हणजे एक कंस्ट्रक्शन चाललं होतं, त्यांनी स्वतः सांगितलं बरं का. आणि कंस्ट्रक्शनमध्ये बघा एक पत्र्याचं नाही का, पत्र्याचं थोडंसं छोटंसं शेड होतं, त्याच्यामध्ये त्यांनी स्वामींचा फोटो आणि छोटीशी मूर्ती होती, जे की ताईंनी बघा कोल्हापूरमधून आणली होती महालक्ष्मी गेल्यावरती. आणि ताई स्वामींची सेवा करत करत गेल्या, जसं माझे व्हिडिओ बघायच्या, स्वामींना दूध ठेवायच्या, स्वामींना पाणी ठेवायच्या. म्हणजे कसं आहे, हा आपल्या श्रद्धेचा भाग आहे, कारण आपल्या मनाला काहीतरी वाईट करण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं करतोय ना, समाज काही म्हणू. आधी मलाही लोक म्हणायचे काही वेडी बाई आहे, ते स्वामींना पाणीच देते, स्वामींना दूध दे, स्वामी चहा पे, स्वामींची खरंच पित असतील का? पिऊ किंवा नाही पिऊ, पण माझ्या मनाला समाधान लाभतंय, माझे स्वामी माझ्या सोबत आहेत आणि मी माझ्या स्वामींसोबत आहे. कारण माझं जे काय आयुष्य आहे, माझं जे काय आहे ते सगळं सर्वस्व म्हणजे स्वामी आहे. ताईंनी अगदी तशीच सेवा केली. आणि ताईंच्या आयुष्यात तुम्हाला माहिती आहे का, न म्हणजे त्यांची अपेक्षा सुद्धा नसताना किंवा त्यांच्या मनामध्ये नसताना सुद्धा ताईला जिथं कंस्ट्रक्शन चालू होतं तिथं ताईंना डबल रूम मिळाली. आणि ताई म्हटले की ताई आम्ही त्या बिल्डिंगची आजही नाही का, माझे मिस्टर तिथं वॉचमनचं काम करतात, मी साफसफाईचं काम करते, पण आजकाल ताई म्हटल्या बाणेरसारख्या ठिकाणी ताई डबल रूम घ्यायची, डबल रूम तर मिळत नाही, one B H K two B H K आज बघा चाळीस पन्नास लाखाला फ्लॅट आहे. पण स्वामींच्या कृपेने बघा त्या बिल्डरने आमच्या नावावर डबल रूम केली पार्किंगची. म्हणजे हा सगळ्यात मोठा ताई म्हणल्या मला स्वामी सेवेचा ताई अनुभव आलाय. आणि तुमचे सगळे व्हिडिओ बघून जसं माझ्याकडे माझी परिस्थिती नाहीये, पण जसं जमल प्रत्येक गुरुवारी न चुकता मी चाफ्याचं फुल आणते स्वामींना, आणि न चुकता मी स्वामींना एक तर फुल कोणतं ना कोणतं आणते. पण ताई माझ्या घरामध्ये बघा पहाटे पाच वाजता स्वामींची सेवा होते आणि ताईंनी बघा कुंचन सेवा सुद्धा आपल्याला घेतली. म्हणजे विचार करा, सेवेचा, पैशाचा आणि माणसाचा दूरदूरपर्यंत काही संबंध नसतो, फक्त तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणं खूप महत्वाचं असतं. तर बघा असे भरपूरसे सेवेतून अनुभव आहेत, बऱ्याचशाच ताई इथपर्यंत येत आहेत. आता काय सांगू, असं मन खूप भरून येतं की अरे मलाच माहिती नाही की एवढं स्वामींनी सर्वांना भरभरून दिलं. मी अगोदर बघा ऑनलाईनच तुम्हाला मूर्ती पूजा साहित्य पाठवायची, कधीही माझ्याकडे तुम्हाला मी व्हिजिट दिली नाही, पण तुम्ही माझा जीवन प्रवास बघितला असेल, कारण जो चांगलं कर्म करतो त्याचं वाईट कधीच होत नाही. कारण बघा आज माझ्यामुळं म्हणणार नाही, निमित्त मात्र मी आहे, पण माझ्या माध्यमातून स्वामींनी जास्त नाही पण चाळीस पन्नास हजार घरामध्ये सेवा करून घेतली. स्वामींच्या मूर्त्या घरोघरी पोचतायत, माता लक्ष्मीची ही सेवा घरोघरी होते. आणि इतके अनुभव ऐकून म्हणजे जेव्हा मला भेटायला ताई दादा, आज बघा आर्मी ऑफिसर दादा त्यांची पूर्ण फॅमिली आली होती. कारण कसं आहे, असंच कोणी कोणाला मानत नाही, असंच कोणी कोणाच्या जवळ जात नाही, कारण काही ना काही त्यांनी अनुभव घेतलाय म्हणून ते इथंपर्यंत आलेले असतात. आणि बघा इतकं भारी वाटलं की अरे खूप मानतात हे आपल्याला, म्हणजे अगदी स्वामींच्या जागी म्हणतात ताई तुम्ही, आपण स्वामींपेक्षा श्रेष्ठ किंवा स्वामींनी एवढे मोठे नाहीये, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल आपुलकी प्रेम बघून असं खूप भरून येतं. कारण स्वामी काही तुमची लीला आघात आहे आणि तुम्ही कितीतरी सेवेकरांकडून सेवा करून घेतलं तर बघा मी आज वाईट कार्य करत नाही, माझ्यामुळं म्हणणार नाही, पण मी जे कार्य करते, मी जेव्हा जी सेवा करते ती सेवा बघून बघा आज हजारो ताईंच्या घरामध्ये ही सेवा घडते आणि त्यांना त्या सेवेचा अनुभव येतो. मग हे काही वाईट आहे का हो? कारण ह्या कलियुगामध्ये कोणाचं वाईट करण्यापेक्षा, कोणाबद्दल वाईट विचार करण्यापेक्षा आजचा कलियुग अध्यात्माकडे वळतोय, त्या निमित्तानं अध्यात्म घडतोय, त्या निमित्तानं घरात दिवा लागतोय, त्या निमित्ताने घरात अगरबत्ती लागते. कारण लाखो रुपये खर्च केले तर तुम्हाला सुख मिळू शकत नाही, ते फक्त भगवंताच्या चरणाशीच मिळतं. बरेच लोक येतात, गाडी आहे, बंगला आहे ताई, खूप खूप सगळं आहे आमच्याकडे, पण आम्हाला असा असा रोग आहे ताई आणि आम्हाला त्याच्यावरती काहीतरी सेवा सांगा, इलाज सांगा. तर बघा पैसा आणि प्रॉपर्टी ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. आणि बघा आपण जरी डबल रूममध्ये राहत असेल, सिंगल रूममध्ये, तर आपल्या डोक्यावरती छत आहे आणि आपण पूर्ण निरोगी आहे, आपल्या शरीराला कोणतीही इजा नाही, आपल्या आरोग्याला कोणताही त्रास नाही. ही भगवंताची आपल्यावरती असणारी खूप मोठी कृपा असते. तर बघा जे दिलंय त्याच्यामध्ये समाधानी राहा, जे आहे त्याच्यामध्ये सुख शोधा. आणि तुम्ही सुद्धा बघा होता होईल तेवढं एखाद्याचं चांगलं करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा, कारण चांगल्या कर्माची फळं ही सर्वांना चांगली मिळतात. आता बघा परवा पोलीस ताई आहेत बरं का, रावेरच्या पोलीस चौकीला ताई आहेत आणि त्यासुद्धा म्हणजे त्यांना मला भेटणं नाही झालं, पण त्यासुद्धा माझं चॅनल बघतात. त्या माझं चॅनल बघून शॉपला आले आणि म्हटलं ताई मला सुद्धा कुंचन सेवा, म्हणजे कसं असतं प्रत्येकाची आवड आहे, पटलं तर घ्या, पटलं तर सेवा करा, नाही पटलं तर करू नका, पण सेवेबद्दल वाईट बोलू नका, कारण कोणत्या तरी देवाची ती सेवा आपण करत असतो, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता असणं खूप गरजेचं असतं. कारण समाजामध्ये बघा निगेटिव्ह लोक खूप आहेत की तुम्ही चांगलं कार्य करताय किंवा तुम्ही चांगलं काम करताय, अगदी आजूबाजूच्या लोकांना सुद्धा बघवत नाही. कारण कसं असतं माहितीये का, तुमचं चांगलं झालं तर आणि त्यांचं चांगलंच होत नाही, कारण ते दुसऱ्यावरती जास्त विचार करतात. तेव्हा बघा देव त्यांना कधीच काही देत नाही. तर बघा ताईंना, ताई ड्युटीवर असताना सुद्धा ताई माझ्या शॉपला आल्या, रावेत पोलीस चौकीला आहेत, तर ताईंना मी पर्सनली भेटायला जाणार आहे, कारण ताई माझ्या शॉपवरतून कुंचन सेवा घेऊन गेल्यात, स्वामींचं दर्शन घेऊन गेल्यात. तसंच बघा एक ताई आहेत जेजुरीला, ताईंचं नाव तर आठवत नाही, ताई तर व्हिडिओ बघितलं तर कमेंट करतात. तर ताईंनी बघा आपल्याला प्रकट दिन निमित्त स्वामींची मूर्ती, तर बघा जेजुरीमध्ये ताई आहेत आणि त्या सुद्धा पोलीस आहेत. तर ताई म्हणल्या ताई तू कधी जेजुरीला ये, डायरेक्ट मी तुला दर्शन देते, मी इथंच आहे माझं पोस्टिंग. पण बघा मी कधी डायरेक्ट दर्शन घेत नाही, मी दर्शन हे रांगेमधूनच घेते, त्याशिवाय भगवंताचा कृपाआशीर्वाद मिळत नाही. कारण खूप लोक बघा भगवंताचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभी असतात, आपण मध्येच जाऊन व्ही I P दर्शन घेतलं तर त्याचं पुण्य आपल्याला कधीच मिळत नाही. कारण कसं आहे, एवढे लोक खूप उन्हातानाचे, खूप थंडीचे, पावसाचे एवढ्या रांगेत उभा असतात. तर बघा दर्शन घेताना नेहमी बघा रांगेमध्येच तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि बघा आपल्या शॉपला एक ॲडव्होकेट ताई पण आलत्या बघा, ज्योती गायकवाड, ज्यांनी बेसनच्या लाडूचा नैवेद्य स्वामींना आणला होता. तर बघा एका ताईचा खूप प्रॉब्लेम होता, म्हणजे स्वामींची लीला बघा, त्या मुलीला आणि त्या ॲडव्होकेट ताईला एक सोबत माझ्या शॉपला बोलवलं आणि तिचा बघा प्रॉब्लेम ताईने सॉल्व्ह केला, कारण त्या ताई वकील आहे. त्यामुळे बघा कोणत्या ना कोणत्या निमित्ताने किंवा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून स्वामी तुमची मदत करतात, ही खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे. तर बघा असा स्वामी परिवार मी माझ्या प्रेमाने, आपुलकीने, माझ्या स्वामींच्या कृपाआशीर्वादाने मी माझ्यापर्यंत गोळा केलाय म्हणण्यापेक्षा माझ्यापर्यंत येतोय. कारण कसं आहे, तुम्हाला सुद्धा कसे वाटतात व्हिडिओ, तुम्हाला काही अनुभव येतात, तुम्ही कमे म्हणजे कमेंट नक्की करत जा, कारण तुमची कमेंट म्हणजेच माझ्या कार्याची मला पोचपावती मिळते. तर बघा, कसं असतं माहिती आहे का, चमत्कार एका रात्रीमध्ये घडत नाही. कारण स्वामींचं अपघातात दर्शन झालं, मी त्याची लिंक पण खाली देते बरं का, प्रत्येकाने माझा अनुभव बघा. स्वामींचं अपघातात दर्शन झालं, स्वामींनी पूर्णपणे बरं केलं आणि आज स्वामी माझ्याकडून एवढी मोठी सेवा करून घेत आहेत की घरोघरी माझे दोन्ही हात हळद आणि कुंकू आणि अष्टगंध तिन्ही बोटं ह्या सगळ्यामध्ये बुडलेली असतात. म्हणजे माझं नशीब खूप चांगलं आहे की मला एवढं चांगलं स्वामींनी कार्य दिलं, मला एवढी चांगली जबाबदारी दिली आणि पुनर्जन्माचे काहीतरी चांगले माझे पुण्य असतील म्हणून मी आज एवढ्या चांगल्या सेवा करते. प्रत्येकाला अगदी माझ्या हातून पूजाविधी करून पूजा साहित्य मिळतंय, ही खूप मोठी गोष्ट आणि भाग्याची गोष्ट आहे. तर तुम्हाला सुद्धा आपले व्हिडिओ कसे वाटतात आणि तुम्हाला सुद्धा अनुभव येत आहेत तर तुम्ही नक्की माझ्या कमेंटला शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करत जा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. सर्वजण सेवा करा, सेवेचा मेवा हा योग्य वेळानंतर प्रत्येकाला भेटते.